रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, अभंग आहे, सोहळ्याने हरी वाडी तो सकळा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सोहळ्याने हरी वाडी तो सकळा, सोहळ्याने हरी वाडी तो सकळा. मनीचा कनवळा कोण जाणे, मनीचा कनवळा कोण जाणे. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट. विस्तारावे ताट ज्ञानदेवा, विस्तारावे ताट ज्ञानदेवा. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट. राही रखुमाबाई वाडिते आवडीने, राही रखुमाबाई वाडिते आवडीने. सोडितो परणे ज्ञानदेवा, सोडितो परणे ज्ञानदेव. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट. विस्तारावे ताट ज्ञानदेवा, विस्तारावे ताट ज्ञानदेवा. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट, रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट. नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न, नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न.
जातो बोलावणे ज्ञानदेवा जातो बोलावणे ज्ञानदेवा. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट. विस्तारावे ताट ज्ञानदेवा विस्तारावे ताट ज्ञानदेवा विस्तारावे ताट ज्ञानदेवा विस्तारावे ताट ज्ञानदेवा. रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट रखुमाईच्या कानी सांगितली गोष्ट सांगितली गोष्ट. धन्यवाद.